कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्रीविषयी माहिती देणार आहोत. अर्थात महाशिवरात्री दिवशी करावयाचे शिवपूजन, त्याचप्रमाणे महाशिवरात्री दिवशी येणारा निशीथ काळ, त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या रात्री चार प्रहरी करावयाची शिवपूजा याविषयी आज आपण माहिती देणार आहोत. यावर्षी बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्री हे व्रत येत आहे. या दिवशी आपण सूर्योदयापूर्वी अर्थात पहाटे स्नान करून भगवान महादेवाची अर्थात घरातील शिवलिंगाची पूजा करावी, पंचामृत अभिषेक करावा. या दिवशी आपण उपवास करावा. उपवास अर्थात देवाच्या सानिध्यात राहणे. हे महाशिवरात्रीच्या दिवशी आपण शिवाची आराधना, शिवाचे व्रत करत असताना शिवनामाचा जप करावा, शिवस्तोत्रे पठण करावे. या संपूर्ण दिवशी अर्थात शिवरात्री पूजा ही रात्री करावयाची पूजा असून अर्थात या दिवशी रात्री शिवरात्रीला आपण रात्री चार प्रहरी शिवाची पूजा करावी. अर्थात बुधवारी संध्याकाळी सूर्यास्तानंतर ते गुरुवारच्या सकाळी सूर्योदयापर्यंत या रात्रीमध्ये शिवरात्री चार प्रहरामध्ये आपण शिवाची पूजा केल्यास आपल्याला त्याचा ऐहिक व आध्यात्मिक प्रगतीसाठी चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. हे शिवरात्री पूजन किंवा शिवरात्री उपासना ही रात्रीची करावयाची उपासना असून या दिवशी निशीथ काली रात्री निशीथ काली शिवाची पूजा करणे अत्यंत लाभदायक असते. अर्थात हा निशीथ काल रात्रीमानाचे 15 भाग करून त्यामधील हा 8वा भाग हा निशीथ काल असतो. अर्थात प्रत्येक ठिकाणानुसार हा निशीथ कालाचा कालावधी बदलेल. अर्थात हे महाशिवरात्री पर्व माघ महिन्यातील कृष्ण चतुर्दशी तिथीला साजरे केले जाते. हे महाशिवरात्री पर्व ज्या दिवशी ही कृष्ण चतुर्दशी तिथी संपूर्ण रात्री असेल त्या दिवशी हे व्रत केले जाते. अर्थात ज्या दिवशी कृष्ण चतुर्दशी तिथी माघ महिन्यामध्ये रात्री व्यापिनी असते, अर्थात रात्रीची जास्त काळ असते, त्या दिवशी हे महाशिवरात्री व्रत साजरे केले जाते. यावर्षी दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11:09 कृष्ण चतुर्दशी तिथी सुरू होत आहे व संपूर्ण रात्र 26 फेब्रुवारीची संपूर्ण रात्र अर्थात बुधवारची संपूर्ण रात्र व गुरुवारी सकाळी 8:55 कृष्ण चतुर्दशी तिथी आहे. अर्थात या दिवशी 26 फेब्रुवारीच्या रात्री महाशिवरात्री हे व्रत साजरे केले जाईल. संपूर्ण रात्री 4 प्रहरामध्ये महाशिवरात्रीची पूजा केली असता आपल्याला त्याचा अत्यधिक लाभ होतो. परंतु यामध्ये सुद्धा निशित काल जो असतो, अर्थात सूर्यास्तापासून ते दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयापर्यंतचा जो संपूर्ण रात्रीचा कालावधी असतो त्याचे 15 भाग केले असता त्यातील जो 8वा भाग असतो तो निशित काल म्हणून संबोधला जातो. या निशित कालामध्ये शिवाची पूजा करणे अत्यंत लाभप्रद असते. या शिवरात्रीच्या दिवशी आपण शिवलिंगाची पूजा करून पंचामृताने अभिषेक करावा. तसेच दिवसभर आपण फलाहार घ्यावा, अर्थात उपवास करून देवाच्या सानिध्यात राहावे, अर्थात सात्विक आहार घेऊन शिवतत्वाच्या सानिध्यात राहावे. रात्रीच्या 4 प्रहरामध्ये शिवलिंगाची पूजा करावी व रात्री शिवाची पूजा करत असताना पंचामृताने अभिषेक करावा. शिवलिंगावर पांढरी फुले व्हावीत, धोत्र्याचे फुल व्हावे, तसेच 1000 बेलपत्र व्हावीत. त्याचप्रमाणे कवठाच्या फळापासून बनवलेला नैवेद्य अर्पण करावा. प्रत्येक महिन्यामध्ये 2 पक्ष असतात, एक शुक्ल पक्ष व कृष्ण पक्ष. त्यामधील कृष्ण पक्षामध्ये चतुर्दशी तिथीला हे प्रत्येक महिन्याला शिवरात्री व्रत साजरे केले जाते. परंतु माघ महिन्यातील कृष्ण चतुर्दशीच्या रात्री जे शिवरात्री व्रत केले जाते त्याचे विशेष महत्त्व आहे. याच दिवशी शिवपार्वती विवाह संपन्न झाला, तसेच याच दिवशी भगवान शिव लिंगरूपात प्रकट झाले. यामुळे या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. अर्थात आदियोगी शिवाची उपासना करण्यासाठी हा कालावधी अत्यंत श्रेष्ठ असतो. अर्थात प्रत्येक उपासना ही आत्म्याची परमात्म्याकडे वाटचाल सुलभ व्हावी यासाठी केली जाते. दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी येणारी महाशिवरात्र या दिवशीचा निश्चित काल मुंबईच्या मानाने साधारणपणे रात्री 12:27 ते रात्री 1:16 अर्थात 49 मिनिटांचा हा कालावधी आहे. परंतु या कालावधीमध्ये सातारा पुणेसाठी हा कालावधी साधारणपणे 4 मिनिट अगोदर सुरू होईल व 4 मिनिट अगोदर संपेल व सोलापूरसाठी हा कालावधी साधारणपणे 10 मिनिट अगोदर सुरू होईल. अर्थात हा इंग्रजी तारखेप्रमाणे हा कालावधी 27 फेब्रुवारीच्या रात्री मुंबई या ठिकाणी 12 वाजून 27 मिनिट ते रात्री 1 वाजून 16 मिनिटापर्यंत असेल. अशाच प्रकारे पुणे व सातारा या ठिकाणी हा कालावधी रात्री 12 वाजून 23 मिनिट ते रात्री 1 वाजून 12 मिनिटापर्यंत असेल व सोलापूर या ठिकाणी हा कालावधी रात्री 12 वाजून 17 मिनिट ते रात्री 1 वाजून 6 मिनिटापर्यंत असेल. अर्थात हा कालावधी आपल्या महाराष्ट्रातील इतर ठिकाणी 1-2 मिनिटाच्या फरकाने ठिकाणानुसार बदलत राहील. अर्थात सूर्योदय सूर्यास्ताची वेळ वेगळी असल्यामुळे ठिकाणानुसार निश्चित कालाच्या कालावधीमध्ये 2-3 मिनिटांनी फरक राहील. निश्चित कालामध्ये आपण शिवाची पंचोपचार षोडशोपचार पूजा करावी, तसेच स्तोत्रपठण करावे. इच्छित मनोवांछित फल प्राप्तीसाठी संकल्पपूर्वक आपण उपासना केल्यास, स्तोत्रपठण केल्यास, जप केल्यास आपल्याला निश्चितच याचा चांगला लाभ, चांगला परिणाम अनुभवास येतो. या रात्री आपण शिवरात्रीच्या रात्री आपण शिवलीलामृत ग्रंथाचे पठण करावे. पूर्ण ग्रंथाचे पठण न केल्यास कमीत कमी 11वा अध्याय शिवलीलामृत ग्रंथाच्या 11व्या अध्यायाचे पठण करावे. तसेच दुर्गा सप्तशती ग्रंथातील कीलक स्तोत्र पठण करावे. अर्थात या कीलक स्तोत्रामध्येच कृष्ण चतुर्दशी व कृष्ण अष्टमीला हे कीलक स्तोत्र पठण केल्यास याचे चांगले लाभ होतात हे दिलेले आहे. त्याचप्रमाणे ओम नमः शिवाय हा षडाक्षरी मंत्र पठण करावा, जप करावा. त्याचप्रमाणे नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचाही जप करण्यास हरकत नाही. त्याचप्रमाणे या रात्री ध्यान करण्यासाठी सुद्धा हा कालावधी अत्यंत श्रेष्ठ असतो. या रात्री आपण शिवाची पूजा करत असताना सूर्यास्तानंतर प्रथम पहिल्या 3 तासामध्ये प्रथम प्रहारामध्ये शिवाची पूजा करावी. अर्थात साधारणपणे रात्री 9:45पर्यंत प्रथम प्रहारामध्ये शिवाची पूजा करावी. यानंतर द्वितीय प्रहारामध्ये सुद्धा यानंतर 3 तास अर्थात 9:45 ते रात्री 12:45 पर्यंत दुसऱ्या प्रहारामध्ये शिवाची पूजा करावी व रात्री 12:45 ते उत्तर रात्री 3:45 पर्यंत तिसऱ्या प्रहारामध्ये शिवाची पूजा करावी व 3:45 ते सकाळी सूर्योदयापर्यंत दुसऱ्या दिवसाच्या चौथ्या प्रहारामध्ये सुद्धा शिवाची पूजा करावी. या 4 प्रहरी शिवाची पूजा केल्यास शिवपूजेचे अत्यंत श्रेष्ठ फळ मिळते. रात्रीच्या प्रथम प्रहरामध्ये शिवलिंगाची पूजा करत असताना आपण दुधाने व जलाने शिवाचा अभिषेक करावा. दुसऱ्या प्रहरामध्ये आपण दह्याने जलाने शिवाचा अभिषेक करावा. तिसऱ्या प्रहरामध्ये आपण तुपाने व जलाने शिव अभिषेक करावा व चौथ्या प्रहरामध्ये आपण मधाने शिवाचा अभिषेक करावा. शिवलिंग पूजा करत असताना शुद्ध जलाने शिवाचा अभिषेक केल्यास आपल्याला सुखप्राप्ती होते. तसेच गंगाजलाने शिवाचा अभिषेक केल्यास आपल्याला रोगापासून मुक्तता मिळते. त्याचप्रमाणे दह्याने शिवाचा अभिषेक केल्यास आपल्याला ग्रहसौख्य चांगले मिळते. तसेच गृहप्राप्ती, वाहन प्राप्तीसाठी दह्याने शिवाचा अभिषेक करावा. या रात्री आपण धनप्राप्तीसाठी मधाने शिवाचा अभिषेक केल्यास, मधाने शिवलिंगाचा अभिषेक केल्यास आपल्याला धनप्राप्ती होते. त्याचप्रमाणे उसाच्या रसाने शिवलिंगाचा अभिषेक केल्यास आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते. त्याचप्रमाणे पुत्रप्राप्तीसाठी दुधाने शिवाचा अभिषेक करावा, अर्थात गाईच्या दुधाने शिवाचा अभिषेक करावा. त्याचप्रमाणे वंशवृद्धीसाठी तुपाने शिवाचा अभिषेक करावा. त्याचप्रमाणे तीर्थक्षेत्रातील जलाने शिवाचा अभिषेक केल्यास आपल्याला मोक्ष प्राप्ती होते. अशा प्रकारे या शिवरात्रीच्या दिवशी आपण या शिवतत्वाची आपल्या परीने आपल्याला शक्य त्या आपल्याला यथाशक्ती आपण आपल्या शक्तीनुसार शिवाची पूजा करावी. अर्थात देव हा भक्तीचा भुकेला असतो, त्यामुळे श्रद्धायुक्त अंतःकरणाने कोणतीही पूजा मनापासून केली असता ती आपली देवापर्यंत पोहोचत असते. त्यामुळे या शिवरात्रीच्या रात्री आपण ध्यान, उपासना, मंत्र, जप तसेच शिवपूजा अत्यंत श्रद्धेने केल्यास आपल्याला या शिवरात्रीचा अत्याधिक लाभ होण्यास मदत होईल. या शिवरात्रीचा आपल्याला ऐहिक जीवनामध्ये व आध्यात्मिक जीवनासाठी चांगला उपयोग होईल. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.